प्राणी मृत झाल्यानंतर त्यांची विल्हेवाट लावण्यासाठी शहरांमध्ये विविध तीन ठिकाणी विद्युत दाहिन्या उभारण्याचा निर्णय महानगरपालिकेने घेतला आहे आणि यासाठी नुकतेच महानगरपालिका अधिकाऱ्यांच्या एका पथकाने पिंपरी चिंचवड महानगरपालिका येथे भेट देत पाहणी केली आहे. येत्या महिनाभरामध्ये प्रत्यक्ष काम सुरू होणार असून यामध्ये विद्युत दाहिन्यांसाठी गॅसचा सुद्धा वापर केला जाणार आहे. घरातील प्रिय श्वान, मांजरासह इतर पाळीव प्राण्यांचा मृत्यू झाल्यानंतर त्यांच्यावरती अंत्यसंस्कार करण्याची अनेकांची इच्छा असते. मात्र शहरामध्ये तशी सोय नाही. बेवारस प्राणी मृत्युमुखी पडल्यानंतर महानगरपालिकेतर्फे ते सर्रासपणे नारेगाव येथील कचरा डेपोवरती टाकले जातात आणि त्यामुळे परिसरामध्ये रोगराई पसरण्याची भीती व्यक्त केली जात होती आणि म्हणूनच पाळीव प्राण्यांसाठी स्वतंत्र स्मशानभूमी तयार करण्याचे आदेश शासनाने दिले आहेत आणि त्यानुसार अशा स्मशानभूमीसाठी अर्थसंकल्पात तरतूद करून महानगरपालिकेकडून पर्यायाचा शोध सुरू केला होता. गेल्याच आठवड्यामध्ये महानगरपालिका उद्यान अधीक्षक विजय पाटील, प्रभारी पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर शेख शाहिद, कार्यकारी अभियंता संधा विद्युत विभागाच्या मोहिनी गायकवाड यांनी पिंपरी चिंचवड महानगरपालिका येथे जाऊन पाहणी केली. यामध्ये विद्युत वाहिनीचा मोठा आणि लहान असे दोन प्रकल्प बघितले आहेत. त्यापैकी लहान प्रकल्प शहरासाठी सोयीस्कर असल्याने त्या दृष्टीने नियोजन सुरू केले आहे. पन्नास किलोपर्यंत वजनाच्या प्राण्यांची विल्हेवाट पुणे येथे पहिले दोन कोटी नव्वद लाख रुपयांचे आणि दुसरे त्रेसष्ट लाख रुपयांचे विद्युत दाहिनी प्रकल्प होते. यातील त्रेसष्ट लाख रुपये किमतीचे विद्युत दाहिनी प्रकल्प तीन ठिकाणी महानगरपालिका बसवणार आहे. यामध्ये मांजर, श्वान, बकरी असे लहान प्राणी पन्नास किलो वजनापर्यंतच्या प्राण्यांना दाह संस्कार करता येतील. अवघ्या दहा ते पंधरा मिनिटांमध्ये मृत प्राण्यांची विल्हेवाट लागेल. पुढील महिन्यांमध्ये हे प्रकल्प सुरू होतील असे पशुसंवर्धन विभागाकडून माहिती मिळाली आहे.